निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
अल्पवयीन मुलीस आमिष दाखवून सोलापूरकडे पळवून नेणाऱ्या आरोपीस 4 तासात शिरूर येथून राहुरी पोलीस तपास पथकांनी ताब्यात घेतलाय. राहुरी तालुक्यातील एका गावातून दिनांक 27/8/2024 रोजी सकाळी 7 वाजता कॉलेजला गेलेली मुलगी परत आलीच नाही. अल्पवयीन मुलगी घरी परत आली नाही म्हणून मुलीचे अपहरण झाल्याबद्दल मुलीचे वडिलांनी राहुरी पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 137/2 प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. गुन्ह्याचा कुठलाही मागमूस नसताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली त्याप्रमाणे विशाल विठ्ठल निकम, वय वर्ष 19, राहणार रांजणगाव पाडळी, तालुका पारनेर याने सदर अल्पवयीन मुलीस शिरूर येथे अपहरण करून नेलं होतं व तेथून तो सोलापूर येथे मजुरीसाठी घेऊन जाणार होता अशी माहिती राहुरी पोलिसांना मिळाली. यावेळी तात्काळ राहुरी पोलीस स्टेशनचे एक तपास पथक शिरूर येथे रवाना झालं व आरोपीस शिरूर पोलीस स्टेशन हद्दीतून दिनांक 27/8/2024 रोजी शिरूर येथील बस स्थानकातून ताब्यात घेतलाय. अल्पवयीन मुलीची सुटका करून तीस पालकांच्या ताब्यात देण्यात आलंय. आरोपीस पुढील कारवाईकरता अटक करण्यात आली आहे. सदरचा तपास राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय आर ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, पोलीस हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, पोलीस नाईक प्रवीण बागुल, प्रमोद ढाकणे, सतीश कुराडे, नदीम शेख, सचिन ताजने, अंकुश भोसले, इफ्तेकार सय्यद तसेच मोबाईल सेल श्रीरामपूरचे सचिन धनाड, संतोष दरेकर यांनी लावला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे हे करत आहेत. Rajsatta न्यूजसाठी प्रतिनिधी युनुस शेख, राहुरी.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.